समाजाप्रती सदैव पुढाकार घेऊन कार्य करणारे माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती दिवंगत पंडित एकनाथराव गायकवाड यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव रजनीकांत गायकवाड यांच्या संकल्पनेतून आणि Rotary Club of Midtown Latur यांच्या सहकार्यातून मोफत कर्करोग कॅन्सर निदान शिबिर आणि नेत्र तपासणी मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आलंय. दिवंगत पंडितराव गायकवाड यांनी हयात असताना रंजल्या गांजल्या शेतकरी आणि कष्टकरी मजूर बांधवांना कधीच उघड्यावरती पडू दिले नाहीये. तोच वारसा गायकवाड कुटुंबाकडून आजही सलगरा खुर्द पंचक्रोशीमध्ये पाहायला मिळतोय. अधिक आढावा आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी घेतलाय, पाहुयात काय म्हणतायत.
ठिकाणी दिवंगत पंडितराव गायकवाड यांच्या संकल्पनेतून यांचे जे पुण्यस्मरण आहे या निमित्ताने या ठिकाणी जे डोळ्याचं आणि आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे आणि स्त्रियांसाठी या ठिकाणी जे कॅन्सरचा रोग आहे याच्यावर या ठिकाणी जे आज शिबिर लावण्यात आलेलं आहे याचा कसा प्रकारे या ठिकाणी लाभ घेत आहेत हे आपण पाहणार आहोत. रोटरी क्लबचे आपल्यासोबत अध्यक्ष आहेत, काय ना अमोल दाडगे रोटरी क्लबचे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत. कशा प्रकारचा हा उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय आपण याची माहिती घेतोय. काय सांगाल सर, आपण पूर्ण जिल्हाभरामध्ये हे उपक्रम राबवताय, कशी संकल्पना आहे?
नमस्कार, मी Rotarian Amol Dadge, Rotary Club of Latur मिडटाऊननी यावर्षी मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. आज Rotary Club of Latur Midtown आयोजित Shankarseth Sable eye hospital, Vivekanand cancer research institute यांच्या संयुक्त सहकार्यातून आणि पंडितराव कैलासवासी पंडितराव गायकवाड यांच्या स्मरणार्थ आज आपण हा मोफत कॅन्सर निदान शिबिर, त्याचप्रमाणे मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेत आहोत. यासाठी ज्या दोन संस्थांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की शंकरशेठ साबळे I hospital आणि विवेकानंद कॅन्सर रिसर्च इन्स्टिट्यूट या दोघांच्या सहकार्यातनं या सलगरा खुर्द गावामध्ये आपण हा कॅम्प ठेवलेला आहे. आपण या माध्यमातून मी सर्व ग्रामस्थांना, बाजूच्या गावातल्या सर्व लोकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त या शिबिराचा लाभ घ्यावा आणि हा यशस्वी करण्याचा प्रयत्न करावा. रोटरी ही संघटना, Rotary Club of Latur Midtown आमचा क्लब नेहमी असे वेगवेगळे उपक्रम समाज उपयोगी उपक्रम करत असतो, त्यातीलच हा एक उपक्रम आहे. या असेच उपक्रम आम्ही भविष्यात देखील राबवू. आज सलगरा खुर्द या ठिकाणी आहे आणि उद्या लगेच या ज्या लोकांना मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करण्याची आवश्यकता दर्शवलेली आहे डॉक्टरांनी, त्यांना उद्या लगेच शंकरशेठ साबळे I hospital Solapur इथं उद्या त्या लोकांना घेऊन जाणार आहोत. तिथं त्यांच्यावर मोफत शस्त्रक्रिया होईल आणि त्यानंतर आम्ही त्यांना वापस त्यांच्या गावी आणून सोडणार आहोत. अशा प्रकारचा उपक्रम आहे. आज सलगरा खुर्द इथं आहे, उद्या बोकनगाव इथं आहे 28 तारखेला आणि 10 जानेवारीला आम्ही हा पानगाव इथं एक तो उपक्रम घेत आहोत. असा पोहरेगाव इथं हा कार्यक्रम होणार आहे, शिबिराचा कार्यक्रम होणार आहे. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
पंडितराव गायकवाड, दिवंगत पंडितराव एकनाथराव गायकवाड यांचा मोठा मुलगा. वडील असताना जे समाजोपयोगी कार्यक्रम पहिला राबवण्यात आले तेच वडिलाच्या नंतरही आम्ही सर्वजण चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न करू आणि या कार्यक्रमासाठी आपल्या गावातील तसेच रोटरी क्लबनी खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला करून हा कार्यक्रम इथं यशस्वीरित्या पार पडलेला आहे. धन्यवाद.
माझं नाव Sarika Gandhi, Rotary Club of Latur Midtown Adishakti satellite ग्रुपच्या आम्ही सगळ्या सदस्य आहोत. आमच्या प्रेसिडेंट सुप्रिया दाडगे आणि हे आमचे सगळे कार्यकारिणी मंडळ आहे. आज रोटरी ही नेहमी विविध क्षेत्रामध्ये सामाजिक काम करत असते. आज प्रत्येक गावामध्ये प्रत्येक स्त्री, जसं सावित्रीबाईंनी सांगितलं, एक स्त्री शिकली की अख्खं घर शिकतं, तसंच एक स्त्रीनं जर आपल्या आरोग्याचं जर ध्यान ठेवलं तर ती पूर्ण घराचं ध्यान ठेवू शकते. स्त्री काय करते, सगळ्या घरासाठी कुटुंबासाठी काम करते, पण ती आपल्याकडे आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही. म्हणून रोटरी क्लबनी जर स्त्रियांना शहरामध्ये येऊन 4-4, 5-5 हजार रुपये देऊन त्यांना चेकअप करण्यासाठी वेळ नसतो आणि तेवढं त्यांचं आर्थिक उत्पन्न पण नसतं. म्हणून रोटरी क्लबनी हर एक खेडेगावामध्ये जाऊन तिथल्या ज्या शेतमजूर किंवा ओल्ड एज लेडीज आहेत त्यांच्यासाठी मोफत कॅन्सर चेकअपचं आज त्यांनी शिबिर ठेवलेलं आहे. तर ज्या स्त्रिया 11 वर्षा मुली 11 वर्षानंतर 50 वर्षापर्यंतच्या ज्या मुली आहेत, गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर आणि स्तनाच्या कॅन्सरचं आजकाल खूप जोरात त्याचा हे होत आहे. म्हणून रोटरी क्लबनी ही व्हॅन जी रोटरी आशा एक्सप्रेस म्हणून आहे ती आज इथल्या महिलांच्या आरोग्याच्या चेकिंगसाठी ही वाहन इथं उपलब्ध केलेली आहे. हे पूर्ण आरोग्य निदान पूर्ण मोफत आहे. तर मी जास्तीत जास्त स्त्रियांना विनंती करते, त्यांनी त्यांचा कामाचा वेळ काढून एक 15 ते 20 मिनिटामध्ये हे चेकअप होतं आणि ही बाब पूर्ण गोपनीय राखली जाते. ही बाब कुणाला सांगण्यात येत नाही की हे चेकअप काय आहे, ह्याचा रिझल्ट काय आहे. आणि जर तुम्हाला कॅन्सर जर कदाचित असेल तर पहिल्या किंवा दुसऱ्या स्टेजला जर कॅन्सर आढळला गेला तर त्याचं पूर्ण निदान आणि त्याचं पूर्ण औषध उपचार विवेकानंद हॉस्पिटल मोफत करते. तर मी सर्व स्त्रियांना विनंती करते की सर्वांनी हे चेकअप एकदा वर्षातून एकदा नेहमीच करावं. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.